दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. एक मिडल क्लास फॅमिली असते. त्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये आई बाबा असतात आणि त्यांची दोन मुलं. एक मुलगा असतो 30 वर्षाचा आनंद आणि एक मुलगी असते 24 वर्षाची आनंदी. ही फॅमिली एक दिवशी कुठेतरी जायचं प्लॅन करतात. मग त्यांची पॅकिंग वगैरे सगळी चालू होते आणि मग ते असं डिसाईड करतात की आपण अलिबागला जायचं. मग ते पुढच्या दिवशी सकाळी सकाळी पहाटे अलिबागला निघतात आणि त्यांचा छान असा प्रवास चालू होतो. ते खूप असं गाणी वगैरे गात, एन्जॉय करत त्यांचा प्रवास चालू होतो आणि अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर अचानक त्यांची गाडी बंद पडते. मग ते मॅकॅनिकला वगैरे बोलवून ती गाडीचं टायर चेंज करून त्यांना पोचायला लेट होतो. ते अर्ध्या रस्त्यावरून आले असतात, पोचत असतात. अचानक त्यांची जी मुलगी असते आनंदी, तिला एक बाई अशी तिकडे उभी असलेली दिसते कारमधून बाहेर. मग ती म्हणते की अरे जाऊ दे, अशीच बाई आहे, ती काय सगळेजण असतात तर ती पण एक उभी असेल, म्हणून ती दुर्लक्ष करते. मग परत तिला थोड्या वेळाने तीच बाई दिसते. तर मग ती तिच्या भावाला सांगते की ना मला मग तीच बाई सारखी दिसली. तिचा भाऊ म्हणतो तुला भास झाला असेल. मग ती म्हणते हां झाला असेल. मग ती थोडा वेळ सगळेजण झोपतात, पण तिचे बाबा मात्र चालवत असतात गाडी. सगळेजण झोपतात आणि थोड्या वेळाने तिला परत जाग येते, तर तीच बाई तिला परत दिसते आणि तिच्याकडे बघून हसत असते. मग ती आनंदी खूप घाबरते आणि तिच्या बाबांना सांगते की एक मिनिट गाडी बाजूला थांबवा. तर ते सगळे विचारतात काय गं काय झालं, तर ती बोलते नाही थांबवा, मला काहीतरी वेगळं जाणवतं आहे. मग तिचे बाबा बाजूला गाडी थांबवतात आणि तिला विचारतात काय झालं. मग ती घाबरून घाबरून जो प्रकार तिच्यासोबत घडला ते आई बाबा आणि भावाला सांगते. तर ते सगळं बोलतात अगं तुला भास झाला असेल, तुला भास झाला असेल, पण ती कोणाचंच ऐकत नाही. मग ते बोलतात की ठीक आहे, तू आता लक्ष नको देऊ, आपण त्या रिसॉर्टवर पोचू, मग तू तिकडे जाऊन आराम कर. मग ते फायनली त्या रिसॉर्टवर पोचतात, आराम वगैरे करतात, जेवतात आणि ती आनंदी जी मुलगी असते ती फ्रेश वगैरे व्हायला घेते आणि फ्रेश होऊन बाहेर असते, तिला वेगळीच असं निगेटिव्ह एनर्जी असं तिला जाणवतं.
मग ती खूप असं अस्वस्थ होऊन मग ती डायरेक्ट झोपायला जाते. झोपते तरी तिला एक पायाच्या पैंजणचा आवाज येतो. मग ती झोपेतून उठते आणि बाहेर जाऊन बघते तर कोणी नसतं. मग परत झोपायला जाते, पण तिला परत आवाज येतो, पण बघते तर काहीच नसतं. मग ती खूप घाबरते. मग विचार करते की तिच्या आईला तिच्या रूममध्ये झोपायला बोलवून घेऊ. पण ती आईला फोन करणार इतक्याच दरवाजावर जोरात थाप पडते. ती घाबरून दरवाजा उघडतच नाही. ती बाहेरूनच विचारते की कोण आहे, पण कोणीही उत्तर देत नाही. ती लगे लगे आईला बोलावून घेते आणि आईला सांगते, माझ्यासोबत काहीतरी विचित्र प्रकार घडतोय, तू लवकर ये. आई जाते आणि सगळं झालेला प्रकार ऐकते आणि विचार करते की ह्याच्यावर काहीतरी आपण सोल्युशन का काही काढू. मग हे सगळे दुसऱ्या दिवशी तिच्या बाबांना हा घडलेला प्रकार सांगते. मग ते बाबा तिचे असे विचार करतात की त्यांच्या मॅनेजरला विचारूया. मग ते मॅनेजरला विचारतात की काय झालं आहे, असा प्रकार का घडतो आहे. तर ते मॅनेजर बोलतो, नाही, आमच्याकडे काहीच नाही, असा काय प्रकार कधी काही जाणवला नाही कोणाला, इतकी लोकं आमच्या इथे राहून गेली रिसॉर्टवर, कोणालाच असं काही आढळलं नाही. मग ते जसे असतात तसे तिकडून निघून जातात. मग ते दुसऱ्या रिसॉर्टवर जातात. दुसऱ्या रिसॉर्टवरही सेम प्रकार तिच्यासोबत घडायला लागतो. काय चाललंय तिचं तिलाच कळत नसतं. तिच्या घरातले तिच्यासाठी खूप खूप काळजी करत असतात. काय करावं तो मार्ग सापडत नसतो. मग ते स्वतःच्या घरी जायचा निर्णय घेतात. मग ते त्याच रोडवरून परत जातात, पण यावेळी ते संध्याकाळचे जातात आणि रात्री त्याच्या घरी पोचतात. त्यामुळे ती बाई तिला परत परत तिकडे दिसते आणि ती तिकडेच चक्कर येऊन गाडीमध्येच बेशुद्ध होऊन पडते. तिच्याने ते सगळं सहन तिला खूप विचित्र वाटत असतं. मग ती घरी जातात सगळे. मग ती डॉक्टरला वगैरे बोलावून घेतात घरचे की असा असा प्रकार आमच्या पोरीसोबत चालू आहे, काय ते बघा आणि सांगा, काय रिपोर्ट्स करायचे का काही टेस्ट करायचे असेल तर. डॉक्टर बोलतात ती ठीक आहे, तिला काही झालेलं नाही.
तुम्ही दुसरीकडे कुठे काही चौकशी केली का? तर ते विचारतात तिच्या घरची दुसरी चौकशी म्हणजे आम्हाला काय कळलं नाही. म्हटलं तुम्ही देवाचं वगैरे करतात का? तर ते बोलले नाही, पण आम्ही असं कधी कुठे चौकशी केली नाही. तर ते बोलतात एकदा चौकशी करून बघा, कारण असं हे बरोबर वाटत नाही. ती आहे फिट, तिला काही झालं नाही, पण हे काहीतरी वेगळं जाणवतं आहे. ते बोलतात तुमच्याकडे काही नंबर आहे का कोणाचा? तर ते एक जाणकार व्यक्तीचा त्यांना ॲड्रेस की ते ह्या सगळ्यावर त्यांचा खूप अभ्यास असतो. तर मग 1-2 दिवसात तिचे बाबा, आनंदीचे बाबा जाऊन त्या माणसाला भेटतात आणि घडलेला प्रकार त्यांना सांगतात. मग ते एक दिवशी ठरवतात आणि त्यांच्या घरी येतात. जसे ते घरी येतात ते आनंदीचा चेहरा पाहून लगेच सांगतात की काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं आहे. मग ते आनंदीला त्यांच्यासमोर बसवतात, तिचे दोन्ही हात तपासतात, ते हातात दोन्ही हात घट्ट पकडतात तिचे आणि हात घट्ट पकडून तिच्या हातांचे सगळे रेषा बघायला लागतात, रेषा बघायला लागतात आणि सांगतात की ज्या दिवशी तुम्ही अलिबागला जायचं ठरवलं गाडीने, ज्या दिवशी त्या बाईला आनंदीने पाहिलं आणि आनंदीने जेव्हा हसली त्या क्षणी ही बाईने तिला स्वतःच्या कब्जात घेतलं होतं. त्या बाईला कोणी ओळख दिली नाही, पण आनंदीने दिली, ते पण हसून. त्यामुळे ती बाई आत्तापासून हिच्याकडे आणि हिला असं घाबरवते आणि म्हणून हिची अवस्था अशी झालेली आहे. हे सगळं जेव्हा घरातले ऐकतात सगळे भारावून जातात. त्यांना आपल्या पोरीची चिंता व्हायला लागते की आता होणार काय पुढे. पण नशीब, आनंदीने अजून घरच्यांना काही त्रास वगैरे दिलेला नसतो. ती बाई फक्त आनंदीला त्रास देत असते. म्हणून तो माणूस एक छोटासा विधी करतो आणि आनंदीच्या हातात एक धागा बांधायला देतो. हे सगळं होईपर्यंत आनंदी पूर्ण 2 दिवस झोपूनच असते. तिला ना उठण्याची शक्ती असते ना काही बोलण्याची, काही चालण्याची. तिला पूर्ण अशक्तपणा आला असतो.
जसे जसे दिवस जातात तसे तसे ती हळूहळू ठीक होत जाते. मग तिचे आई वडील काही दिवसांनी परत त्या माणसाला बोलवून घेतात की पोरगी तिची पूर्ण बरी आहे ना, ती बाई आता तिला नाही त्रास देत ना वगैरे. मग तो माणूस परत घरी येऊन बघतो आणि सांगतो की आता तशी घाबरण्याची गोष्ट नाही, आनंदी आता पूर्णपणे बरी झालेली आहे, तिला आता कसलाच त्रास नाही, फक्त हा धागा तिच्या हातातून कधी काढू नका आणि तिची काळजी घ्या. ही होती आपली आजची गोष्ट. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.